नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपल्या या व्हिडिओमध्ये नवीन कांदा, जुना कांदा याचा संपूर्ण विश्लेषण, आपल्या बाजारभाव सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस बाजारभावामध्ये चढउतार पाहायला भेटलेला आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकशे पंचावन्न गाड्याची आवक आहे. या आवकमुळे बाजारभावामध्ये काय परिणाम आहे आपण पुढे बघणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळजवळ तीन दिवस बाजारपेठ बंद असल्याने बाजारपेठमध्ये जी आवक आहे ती स्थिर आहे. आवक स्थिर असल्यामुळे बाजारभावामध्ये परिणाम होणारच आहे. आणि विशेष म्हणजे बा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्याची आवक मात्र भरपूर वाढलेली आहे. या नवीन कांद्यामुळे बाजारभावावर जवळजवळ पाचशे ते सहाशे रुपयाचा परिणाम झालेला आहे. तर शे तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुना कांद्याचा बाजारभाव बघूया. एक दोन लॉट्स पाच हजार ते पाच हजार शंभर रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि बिग बेस्ट कांदा, एक नंबर कांदा जो आहे तो चार हजार आठशे ते पाच हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. मुक्कल कांदा चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि मीडियम कांदा चार हजार ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत गेलता आहे गेलेला आहे. आणि गोल्टा कांदा तीन हजार सातशे ते चार हजार रुपयेपर्यंत आणि गोल्टी कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि नवीन कांदा नवीन कांद्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
तर मित्रांनो.
एक दोन जो लॉट आहे नवीन कांद्याचा तो अडतीसशे ते चार हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि बिग बेस्ट कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे आणि मीडियम कांदा तीन हजार दोन तीन हजार ते तीन हजार दोनशे आणि गोल्टा कांदा पंचवीसशे ते अठ्ठावीसशे आणि गोल्टी कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपयेपर्यंत हा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा नवीन कांद्याचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आज आपण या यूट्यूब चॅनलवरती जो थेट लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे मार्केटमध्ये जाऊन, तर तुम्ही ते पाहू शकता. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.